बारामती 16 नंबरची कुस्ती लागते. राजवर्धन विरुद्ध शुभम. शुभम सलगर काजडचा. शबास, कब्जा घेतला काजडकरानं. Krushnai Kusti Sankul दयानंद पाटीलचा पट्टा आक्रमक झालेला आहे. आणि एकेरी कस पंचाचा निर्णय. शबास आहे, काजडकर विजय झाला. उद्दार आर्यन कोकरे लासुर्णे. शौर्य विरुद्ध आर्यन अशी कुस्ती लागते. इकडे पटाला लागण्याचा प्रयत्न. स्वराज कनसे मानकरवाडी आणि शौर्य लोंढे उद्दार. पैलवान सोमनाथ अनिल भोसले, संघटक संभाजी ब्रिगेड इंदापूर तालुका यांच्या वतीनं विजेत्या पैलवानांना मानाचा चषक देऊन सन्मान केला जातोय. शबास, वाह, टाळ्या तरी करा की जरा. थांब. आणि इम्रान पठाण भवानी नगर, चला कुस्ती करा. इम्रान विरुद्ध शुभम. समोरच्याची लांग पकडायची नाही, स्वतः लांग घातली असेल तर समोरच्या द्या. प्रज्वल मधने हात वरती कर आणि गंगाराम वाघमारे जात कुस्ती. चला कुस्ती करा. पैलवान राजू चव्हाण आपल्याला विनंती, आत या, आत यायचंय विनंती आपल्याला. 90 अंशाच्या कोणाच्या वरती हात जाऊ द्यायचा नाही. आणि एकेरी कास शुभम सलगर विजय झाला तिकडा काजडचा. दयानंद पाटीलचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. ते जातच कुस्ती लहानातली एक चांगली कुस्ती लागते. स्वराज जगदाळे इकडे हाताची सांद काढण्याचा प्रयत्न चालू आहे स्वराजचा. स्वराज जगदाळे.
शबास. रामभाऊ शिंदे वस्तादचा पट्टा पलीकडे विजय झालेला. पैलवान कुस्ती झाल्याबरोबर आपल्या आणि तरी दिसू द्या तर आम्हाला बोलता येत आहे. समोर काय चालू आहे तेच कळलं नाही तर आम्ही काय बोलणार? पंचाचा निर्णय. बराच वेळ कुस्ती लागते. महेश नलवडे हातवरती कर. याच मातीतला एक अस्सल हिरा, मानाचा तुरा, या कर्दनवाडी गावचं कुस्ती क्षेत्रातलं उज्ज्वल भविष्य. आणि शंभू करे हातवरती कर. भालचंद्र पाटलाचा पट्टा फोन शिराज. ही कुस्ती माननीय श्री पडळकर पैलवान बारामतीचा, भाऊसाहेब पडळकर वस्तादचा चिरंजीव होतो आणि समोरचा पाटील पैलवान. इकडं महेश आणि शंभू. पाटील आक्रमक झालेला आहे जाचक वस्तीचा. हो हो हो, कात्रा मारायचा, जागेवर थांबायचा आहे. वेळ पंच घड्याळाकडे लक्ष असू द्या. आणि दोघांसाठी टाळ्या करा जरा. दोघांची वाव आहे, दोघांचं कौतुक आहे. माननीय श्री शरद मुळीक यांच्याकडून कनसे पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस. कनसे, आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. पैसा वेगळा आणि बक्षीस वेगळा. मर्दुमकी गाजवायची, पुरुषार्थ गाजवायचा आणि बक्षीस मिळवायचं. कनसे पैलवान बक्षीस घेऊन जापला. शरद मुळीक यांच्याकडून 100 रुपये, दादासाहेब मुळीक यांच्याकडून 100 रुपये, PSI Bajirao More साहेब यांच्याकडून 100 रुपये. अजिंक्य कोळी जात गोष्टी हातवरती करायचा आहे आणि आदित्य गावडे भवानी नगर. समोर गर्दी करू नका. मानकर साहेब यांच्याकडून 100 रुपये आदित्यसाठी. हो. दयावस्थाचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला Krushnai Kusti Sankul.